गेल्या 3 वर्ष झाली मेला एकदा रक्षाबंधनाच्या दिवशी आलो तरी आदल्या दिवशी गेली, आदल्या दिवशी आलो दुसऱ्या वर्षी तरी अजून आदल्या दिवशी गेली ना. आज तर सकाळूच आल्या उतरा नाही तर तरीही गेली.
गेली.
वहिनी पलालतान दरवर्षी काय सिस्टीम आहे बाई, समज नाही.
तुझा लग्न होते.
रक्षाबंधन आहे.
पटक्यान पलालतान.
काय रे, तुझा लग्न झाल्यावर समज.
समजेल.
तू तिकडं थांबतस, तू तिकडं थांबतस का इकडं आदल्या दिवशी येतो मग मी हाय बोलायला.
सोय नाही. आता नीली नीली
20 रुपयाची राखी आहे आता जवळजवळ 2000 रुपये ती.
2000 घेतले.
नाही, 2000 गोला केला असतील तिने आता म्हणतोय.
आता मी आजच्या दिवशी 2000 घेतले.
कधी कधी जणांना राखी म्हणतास? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. सो रक्षाबंधन असून सुद्धा शॉपमध्ये आहे, काय हरकत नाही. सर्व बहिणींना कॉल करून टाईम दिलेला आहे, टाईमवर येतील आणि मग मी रक्षाबंधन करायला जाईन शॉपवर. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, आपल्या शॉपला आता जवळपास 6 महिने झालेत. एवढा भरपूर सारा प्रेम भेटतोय ना की तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य आहे. सो आपली स्वतःची पंक्ती men's wear second home branch लवकरच ओपन होत आहे. सो त्याची लोकेशन असणार आहे उलवेमध्ये. सो पनवेल आणि नवी मुंबईकरांसाठी खास उलवेमध्ये आपली सेकंड ब्रांच होत आहे. लवकरात लवकर ओपनिंग होईल, मी तारीख पण लवकरात लवकर सांगेन. सो सांगायचं तात्पर्य एवढंच की उलवेमध्ये सेक्टर 19मध्ये आपली शॉप ओपनिंग होणार आहे. सो कामासाठी एक पोरगा हवा आहे, ज्यांना कोणाला कामाची गरज आहे ताई मला कॉन्टॅक्ट करा. मी नंबर पण देतोय, माझा शॉपचा नंबर आहे. खरंच ज्यांना गरज असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर मी शॉपची डेट सुद्धा रिव्हील करणार आहे. सो असाच प्रेम राहू दे. खूप खूप डिमांड होती पनवेल आणि नवी मुंबईकरांची की आमच्याकडे या, आमच्याकडे. सो तुमच्या प्रेमाखातीर तिकडे येतोय, लवकरात लवकर ओपनिंग करणार आहे. सो आता पुढे आता बहिणी येणार आहेत, सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
बहिणीस घरा येते, इथं हाणाला जावायला लागतंय.
मग हाणाला नाही तर काय, चालत येऊ.
आणि 2 वर्ष आता ही माझ्या बायकोला बरबार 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 ते.
बायको नाही ना काय, लग्नाला किती वर्ष झाली?
आता सगळा करून गेली, सगळा करून गेली.
3 वर्ष. या मरू देस तुझा. करून गेली,
तुला काय खावायला पाहिजे बोल.
करून गेली.
सगळा आहे नाश्ता पाणी.
न घेऊ मी काय हाताशी?
मा मा नाही, मी देईन ना.
दरवेळेस वर्ष झाली 3 लग्नाला, 3 वर्षांशी एकदा तरी,
आता तू एंट्री मार घरात न बोल.
एकदा तरी नुसती ती साफसफाई दाखवते दरवेळेशी, दुसरा काय दाखवी नाही.
हे काय कसा काम केलाय
मग ते ती हाय कुठं स्वतः.
मग? आता तू काय आलीस?
मी जाईन आता नंदास्थाना माझे नंदास्थान संध्याकाळी येणार आहे,
तू आईली, तू कुठं आलीस? माहेरला ना? मग ती गेली माहेरला.
पण मी माझ्या नंदास्थानसाठी जाणार आहे, दुपारी जेवण करणार आहे.
तू किती मिनिटांनी येतस?
किती मिनिटात?
किती मिनिटं?
त्या कधी पण तिने आदल्या दिवस जावाचा.
मग आदल्या दिवशीच गेली ना,
गेल्या वर्षी आदल्या दिवशी आलो तर ही आधीच गेलेली. गेल्या 3 वर्ष झाली मेला एकदा रक्षाबंधनाच्या दिवशी आलो तर ही आदल्या दिवशी गेली, आदल्या दिवशी आलो दुसऱ्या वर्षी तर ही अजून आदल्या दिवशी गेली. ना आज तर सकाळूच आल्या उतरा नाही तर तरीही गेली.
गेली. आता तू ये ना परवा, तो भेटल.
परवा काला येऊ
चल, काय पिता? थंडा, मिल्कशेक, पाणी.
तूच पी, तूच पी.
कसा केलाय?
कोणीतरी बांधून ठेवलेली आहे काय राखी?
हा, तू लेट येतस ना.
म्हणून ती ज्यांनी बांधले ना तिने ही तयारी केलेली आहे.
नाही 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 नाही
आज मी पहिली नाही, पण जी बांधून गेले ना तिने ही तयारी केलेली आहे.
नाही.
बायकोचा नाव नुसता ती माणसाचा.
मी आधी फुटेज घेतली नाही रे. नाही, बायकोनी केली,
नाही नाही, तू घेशीलच कसा?
बायकोनी केली.
अशी रेड हँड भेटताव तुम्ही.
असो चल, काय हे बघ, कधी करा शेवटी ते काय बोलतात, नंदस न वहिनीचा होतानच.
आज नंदस न वहिनीचा तोंडूच नाही तिचा होवाला तर कुठशी होतील.
वर्षाची एकदा येते, त्यान पुन्हा भेट काय.
त्या पण नाही भेट वर्षाची. खरंच मी एकदा येते, सांग कधी येते.
त्या दिवशी तुला फोन लावत होतो, घरा गेलतो तेव्हा नव्हतीस.
भांडार मारतस.
मग चल घे आता पटापट बांध.
वर्षाची एकदा त्या वर्षाची एकदा त्या पण नाही जमत.
हे बघ, आलीस ना, लाईट घेऊन गेलीस.
दरवर्षीला तुमची लाईट नसते. हा, दरवर्षी, गेल्या वर्षी पण नव्हती.
आली. अरे पण तू येताना कशी जात? मगपासून होती.
का बस? हे माझ्या भाऊराया.
अरे भाऊ राया, कसा ताट सजवलाय. हा?
दुसऱ्या बहिणीच नंदानी नाही तर दुसऱ्या बहिणीशी सजवलाय.
नाही रे, नाही नाही, यार कॉम्प्रोमाइज नाही. माझा चुकला, आधी घ्यायला पाहिजे होता.
अरे तू घेशीलच कसा मला सांग, तू रेड हँड भेटशीलच कसा? तुझा जरा आधीच चुकला तर आधीची बर्फी
एकमेव अशी बहिणीच आहे जी 10 रुपये घेतात आरती, बस.
लात घालीन तुझी कमरात.
एक ती अशी आहे, बाकी सगळे 100 200, फक्त 10 रुपयाने भागणारी एकटीच.
उगरच नाही स्वीटचा. अरे 10 रुपये हल्ली काय येतं? चॉकलेट तर येतं का?
नाही रे बघ, रुपयाला येतं ना माचीशी कांडी.
मग काय कार्या लावत बसू मी? मी काय नंदच तशी आहे का कार्या लावणारी?
आज फुल घालला नाही, आज फुल घालला नाही कुठे कधी तसा,
काय नाही झालं, कोण नाही मेले, कोण कोण द्याय नाही,
तरी पण ॲव्हरेज, तरी ॲव्हरेज 2 वर जातच काय मग?
काय नाही.
आज 2 वर जात असेल.
भाऊच नुसता यो भाऊ ते या नाही, तो भाऊ ते ते नाही.
आता रोहन पण 500 टाकत असेल का आम्हाला लागलं बोल.
अरे वा, ताट कुठून आणलंय?
कसं आहे, कसं आहे?
स्वतःच्या हाताने सजवणं वेगळं आणि असं रेडीमेड वाळं वेगळं.
<laughs> पण
प्रेमच नाही, रेडीमेड प्रेम झाला यो.
मग ते आता सगळा रेडीमेड येतं माहिती आहे ना.
मग प्रेम पण रेडीमेड. काय मग थोबाड दिसला नाही तुझ्या वहिनीचा. आता जाऊन तिथं तिची वहिनीच नसली मग तिकडं कधी लग्न झाल्यावर?
कुठं तिकडं असेल ना मला.
अरे तिची वहिनीच नसली मग.
अच्छा तिची का, तिची नसेलच.
आई
बघ
या असला, या असला हो रेडीमेडचा प्रेम उलागतय.
ह्यो रेडीमेड नाही रे, ह्यो रेडीमेड असता तर उलागला नसता.
अरे पण तो ताट उलागतय ना, यो असा रेडीमेडचा प्रेम.
मला वाटलं तांदूळ भरवतो का काय.
ते पण अटकतात. खा गोड खा बाबा, आता काय करशील?
नको, शुगर बिगर झाली.
तर नाही डॉक्टर कर
आलीस वर्षाची एकदा येतच.
जसं आमंत्रणच केला जेवाला या ताई भाऊ जेवाला या.
ये ना तू बिंदास. आता माझा लग्न व्हायच्या आधी तुझा झाला तर कसा बोलू सांग.
तरी माझ्या बायकोच्या हातचा खावाला या.
ये ना, फोन करून ये ना कधी पण.
पहिले नाही, तू पहिले पंकजा बायकोची ही ठेव.
काय
काय ती बोलतात, बघायला बघायचा ठेवतात ती चेहरा चहा बघण्याचा कार्यक्रम ठेव आधी.
बघण्याचा कारण
म्हणजे आज बघा घरात आहे माझी बायको, बघायला या आज, मग उद्या जेवायला या, मग परवा कांदा पोहा खायला या.
तू फोन कर ना बाबा, उद्या येता बघ तुझं पंचपक्वान कसं असतील.
आधी तिला ती ई द्यायला लागलं मुख दिखाई म्हणा, म्हणजे दिसू दे चेहरा वर्षांशी एकदा तरी.
अच्छा म्हणजे साडी पण भेटेल काय?
अरे टेकलाच पण नाही डोका तो केस टेकला तुझं.
टेकला
नको चल राहू दे आता, काय जबरदस्ती एखाद्या माणसावर.
पैसाच नाही रे, पैसाच नाही,
एवढा नको नको, एवढा प्रेम, एवढा प्रेम नको मनशीवर.
पैसाच नाही रे. 20 रुपयाची नोट आहे काय?
अरे मनशीवर प्रेम नको इतका, एवढा कला तिथं
घे नेहमीप्रमाणे नंतर
बनशीवर एवढा प्रेम तू चाललाय आजचा सगळा.
झाला आजचा गला कधी झाला?
अरे प्रेम असेल तर बोल असा का आजचा सगळा धंदा तुझ्या नावी.
<laughs> ये झाला राखी बांधली तो पण आता तिथं आहे.
नाही मग.
चला.
बच्चा आशीर्वाद घे जरा.
घेतला ना, दिलास ना.
ए, कुठं चाललास?
मी बोललो पण आत्या बोलली ना, भक्ती रांगोळी बोली काढून गेली कालच. तुला बरोबर आहे, नेहमी नसतं गुड्डी बोल बोलत तर आम्हालाच करावं लागतंय.
बोलले.
तेल नाही याच्यात, तेल टाक. अजून असतील नाही माझ्या.
चालू ठेवलं ना तो. चॉकलेट काय फाईव्ह स्टार.
Chocolate five star. त्यातून राख्या उठून दिसतात.
या वे बाबा चिनू बघ ऐ.
जराशी उन्हान गोरी दिसशील नाही.
त्याच मी तेच बोलणार होतो, काली दिसतस यावे.
काला फक्त ड्रेस आहे, मी नाही.
बघ ना तू ब्लॉग बघताना दिसेल तुला.
यावे लाईट लाव.
अरे सेम ड्रेसला मॅचिंग, सेम ड्रेसला मॅचिंग.
अरे लाईट लाव. लाईट बंद केल्यावर मग काली ना दिशील.
अरे हे बघ चांद चांद वाचला आता. या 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 एक नंबर.
आता भारी नाही, आता भारी नाही.
चला पटापट राखी म्हणून यावी. मी साधा काम नाही गुड्डा, आयफोन घेणार आहे आता, तुला माहितीये का? मला त्या दिवशी बोलत होता.
फोडला राज फोडला.
राज फोडला रक्षाबंधनला होता, आता 17 देतोय, 17.
आणून ठेवलाय, आणून ठेवलाय, संध्याकाळची देवाच आहे.
ना रक्षाबंधनला नाही, सॉरी भाऊबीजला 17
भाऊबीजला राखी बांधली बर यांनी म्हणा, सोन्याची राखी बांधली बर.
राखी. हा ये बाई साधा काम आहे का गुड्डा शेटचा?
हं?
चल.
सो हाय गाय, स्वागत आहे तुमचा रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग मध्ये.
स्पेशल ब्लॉग मध्ये चिनूला फोकस कर ना, मी काय रोजच दिसेल, चिनू अवखालीच येत ना आज कशी नाही कुठे आता.
हा, आज तुमचा होस्ट आहे मी संकेत चिर्लेकर.
आता 10 दिवस ते आहे आमच्या सोबत, पुढच्या
हो,
येस,
महिन्यात
आम्ही 10 दिवस फिरायला चाललोय.
वाट लाव.
पुढच्या महिन्यात 10 दिवस आहे आमच्या सोबत. फुल कंटेंट काय
फुल कॉन्टेंट. वहिनी पलालतान दरवर्षी काय सिस्टीम आहे बाई, समज नाही.
काय रक्षाबंधन आहे.
तुझा लग्न होते
पटक्यान पलालतान.
काय रे, तुझा लग्न झाल्यावर समजल. तू तिकडं थांबतस,
समजेल.
मनगशींची सोय नाही.
तू तिकडं थांबतस का इकडं आदल्या दिवशी येत? मग मी हाय बोलायला, बायकोला ना सांगायचो, मग मी बोलीन.
बघला कसला बायकोची बाजू मांडतय. काय बोलायचा, जाशील उद्यापासून जवान हाय.
तू काय राखी बांधशील ना जाशील, तू वर्षांची एकदा येशील. आज देशील रे तुपाचा पेढा, उद्यापासून सुकट भाकरी मनात खावायच्या गरज.
मलाही पेढा आहे, असं काय करतस?
मी तुपाचं तरी बोललो रे.
राखी बघा बघा गाईस, कसलं गोरे गोरे हातांवर निली निली राखी.
बघा गाईस, 20 रुपयाची राखी आहे, आता जवळजवळ 2000 रुपये ती.
आता तर 2000 घेतले उठाचच नाही.
नाही, 2000 गोळा केला असतील तिने, असं बोलतोय.
आता मी याची कशी 2000 घेतले उठाचच नाही.
कधी कधी जणांना राखी म्हणतास?
असं नको आता सांगायला उगाच.
नाही सांग ना.
रिव्हील होईल उगाच.
कधी?
9.
9 म्हणजे 9 के 9, 9 2 18, म्हणजे 200 रुपये खर्च. किती टक्के? 2000 रुपये इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्टमेंट समजली काय?
इन्व्हेस्टमेंट. अरे मग आता माझं का दुकान आहे याच्यासारखं दोन दोन. आशीर्वाद आशीर्वाद.
आता येते ना तिसरा.
तिसरा दुकान येते उलव्याला.
येस
या तुम्ही उद्घाटनाला, उद्घाटनाला ना आले तरी चाललं, दुकानाची खरेदी पक्की करा. पैसा आलाय भावाच करा, पक्का पैसा आलाय.
येस, लवकरच तारीख आम्ही सांगणार आहोत, आता नाही सांगत पण लवकरच सांगू.
उद्घाटनाला या उलव्याला.
<laughs>
Promotion promotion.
Yes.